जनावरांची हत्या करून या ठिकाणी रस्त्यावरती टाकण्यात आलेलं आहे. याबद्दल इथे स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आपण राहुल भाऊ यांच्याकडनं याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत.
आजच्या 2 तासापूर्वी मला फोन आला, नाना आणि पार्क नगरच्या जवळ पाणी टाकीसमोर त्या गोदीमध्ये म्हशीचं पिल्लू, म्हशीचं पारडू होतं, त्याला मारून त्याची हत्या करून टाकली. स्थानिक नागरिकांनी आम्हाला बघितलं, आम्हाला कळवलं, आम्ही ते पोहोचलो. अतिशय निर्घृणपणे त्या प्राण्याची हत्या केलेली आहे. आज शेवटी मुक्या प्राण्याला सुद्धा जीव असतो, त्या विषयात जात नाही, परंतु त्या प्राण्याची हत्या झाली आणि अतिशय विचित्रपणे त्याची क्रूर हत्या केलेली आहे. या गोष्टीचं इन्व्हेस्टिगेशन व्हावं, त्यामागचा नक्की उद्देश काय आहे तो समोर यावा, क्रूर कर्म असो मागचा समोर यावा, त्याच्यावर कारवाई व्हावी. त्यासाठी आम्ही ताबडतोब इथे अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय सुनील पवार सर, आदरणीय हांडे सर यांना कळवले. त्यांनी त्वरित इथे टीम पाठवली. त्या वातावरण पूर्ण त्यांनी क्लिअर करून घेतलं, डॉक्टर्स वगैरे बोलवले, तक्रार दाखल करून घेतली. तर आमची फक्त इतकीच विनंती आहे की आपण याचं पाठपुरावा करून माहिती करावी की असं विकृत काम कोण करतं. हे चुके विनाकारण कुठल्या भावना भडकवण्याचं काम नको व्हायला. हीच आम्हाला
आपल्यासोबत पोलीस निरीक्षक पवार साहेब पण आहे. आपण त्यांच्याकडनं या प्रकरणाबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत.
आज साधारणतः 1 वाजेच्या सुमारात आम्हाला सामाजिक कार्यकर्ते राहुल गुनवटे साहेब यांनी कळवले की बडदे नगर नाना नाईक पार्कजवळ एक बफेलो म्हणजे म्हशीचं जातीचे एक रेडकू आहे आणि त्याचं देह छिन्न विच्छिन्न अवस्थेत पडलेलं आहे. तर तात्काळ आम्ही तिथं पोलीस स्टाफसह पोहोचलो, पाहणी केली आणि त्याची तात्काळ आम्ही तक्रार नोंद करून घेतली. आणि याचं पुढे नेमकं कृत्य कशामुळे झालं किंवा कोणी काय केलं असेल, आम्ही तज्ज्ञ मान्य वैद्यकीय डॉक्टर श्री प्रमोद सावंत सर यांना तात्काळ बोलून घेतलं. त्यांनी देखील पाहणी केलेली आहे. तरी आता गुन्हा दाखल करून आम्ही पुढे तपास करतो.
डॉक्टर साहेब, याबद्दल काय सांगणार? नेमकी ही हत्या करण्यात आलेली आहे की यामागे काही वेगळं कारण दिसतंय आपल्याला?
मला साधारणतः अर्ध्या तासापूर्वी पोलीस निरीक्षक साहेबांचा फोन आला. तात्काळ मी जागेवर पोहोचलो. बेवारस एक जनावर तिथे पडून पडलेलं होतं. साधारणतः 12 ते 24 तासाच्या दरम्यान ते झालं असेल, पण त्याबद्दल मला काही डिटेल सांगता येणार नाही. त्याबद्दल पोलीस इन्व्हेस्टिगेशन जे होईल त्यामध्ये ते आपल्याला कळेल.
आपण बघू शकतो की या ठिकाणी या मुक्या जनावराचा आपण या ठिकाणी हत्या करून टाकण्यात आलेला आहे. याबाबत वैद्यकीय तपास केल्यानंतर पुढील बाबी निष्पन्न होतीलच. आपण अजिंक्य भाऊ यांच्याकडनं याबाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अजिंक्य भाऊ, आपल्याला कधी याबद्दलची माहिती मिळाली?
मला एका नागरिकाचा फोन आला की असं प्रकरण घडलं. मी पोलीस स्टेशनला होतो. मी त्वरित पोलीस साहेबांनी, निरीक्षक साहेबांना कळवलं, तर ते या ठिकाणी आले, त्यांनी सर्व माहिती घेतली. जे कोणी हे कृत्य केलेलं आहे ते चुकीचं कृत्य आहे. या परिसरामध्ये अशा गोष्टी आणून टाकणं हे म्हणजे या परिसर शांतता परिसर आहे, शांतता भंग करण्याचा कोणीतरी उद्देश दिसतो आहे. पोलीस प्रशासनाचा खूप खूप आभार की त्यांनी त्वरित दखल घेऊन योग्य ते पावलं उचलले व त्वरित पुढची कारवाई पोलिसांनी करावी व महापालिकेने सुद्धा या जो हा जो कचरा पडलेला आहे तो त्वरित साफ करावा आजूबाजूचा, एवढी मला विनंती.